शिर्डीला जाणाऱ्या टिटवाळ्याच्या तिघा साई भक्तांच्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना पुन्हा एकदा ठामपणे उभी राहिली आहे या साई भक्तांच्या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून प्रत्येकी दोन लाखांची आर्थिक मदत करण्यासह शिवसेना शहर शाखेकडून त्यांच्या दोघा लहान मुलींच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी घेण्यात आली आहे टिटवाळ्यातील या कुटुंबियांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही आर्थिक मदत देण्यात आली शिर्डीला जाणाऱ्या पालखीमधील तिघा साई भक्तांचा अपगती मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती टिटवाळ्यातील भावेश पाटील रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि सायराज भोईर या तिघा तिघासाई भक्तांचा भरधाव गाडीची धडक बसल्याने मृत्यू झाला त्यानंतर गेल्याच आठवड्यात शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी या कुटुंबियांची भेट घेत आम्ही या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचे शब्द दिला होता शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी या शब्दाला जागत या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाखांची आर्थिक मदत करत आपली संवेदना प्रकट केली तर या अपघात प्रकरणातील आरोपीवर कारवाईसाठी चलढकल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी आणि या घटनेतील खऱ्या आरोपींना अटक करण्यासाठी शिवसेनेने पोलीस प्रशासनाला भाग पाडले आहे यावेळी बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले की या तरुणांचा संसार उघड्यावर येऊ देणार नाही असा आम्ही शब्द दिला होता या कुटुंबियांचे दुःख एवढे मोठे आहे की ते कोणीही वाटून घेऊ शकत नाही परंतु या कुटुंबाला आर्थिक मदत देत त्यांच्या दोघा मुलींच्या शिक्षणाचा खर्च उचलत हे दुःख हलके करण्याचा छोटासा प्रयत्नही आम्ही केल्याची भावना यावेळी आमदार विश्वनाथ भैर यांनी व्यक्त केली यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे शहर प्रमुख रवी पाटील विधानसभा संघटक मयूर पाटील माजी नगरसेवक जयवंत भोईर प्रभुनाथ भोईर उपशहर प्रमुख विजय देशेकर उपविभाग प्रमुख बबलेश पाटील मांडा वेस्ट शाखा प्रमुख किरण पाटील टिटवाळा शाखा प्रमुख अशोक चौरे उपशहर अधिकारी विकास भोय प्रमुख अनिल दुबे यांच्यासह विनायक गुरव साई आश्रय पालखीचे अध्यक्ष राम भोईर सतीश देशेकर विनायक काळन दीपक भोईर नरेश पाटील प्रल्हाद पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते अक्षय शिंदे आमची मुंबई लाईव्ह कल्याण मागच्या अठरा तारखेला मी मांड्यावरनं पालखी निघते त्या पालखीला घोटीजवळ मला वाटतं अपघात होऊन तीन तरुण एक तीन मांड्यामधील त्यांना उडवलं आणि ते ऑन दी स्पॉट हे दोन ऑन दी स्पॉट ठार झाले आणि एक हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना त्याचा मृत्यू झाला तर त्यावेळेससुद्धा आम्ही आलो होतो आणि त्यानंतर ते त्यांचे त्यांचा जो आक्रोश होता त्या ते हिशोबाने तेथील पोलीस स्टेशनला फोन करून त्या आरोपीला अटक करणे पुन्हा आणि ह्या कुटुंबाला एक काहीतरी आधार कारण त्यांचं दुःख एवढं मोठं आहे की ते आपण वाटून घेऊ शकत नाही परंतु ते हलकं करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे त्या हिशोबाने त्यांच्या तिन्ही कुटुंबांना आज आपण एक आमदार म्हणून दोन दोन लाखाचे आपण चेक त्यांना दिलेले आहेत आणि आम्ही शहर शाखेच्या वतीने त्या दोन्ही मुलींचा ज्या दोन लहान मुली आहेत लॉट रवींद्र पाटील ना रवींद्र पाटील ह्या युवकाच्या दो दोन मुली आहेत लहान त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी आम्ही शहर शाखेकडनं घेतलेले एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मतदारसंघात ती लोकं राहतात आपण काहीतरी त्यांचं देणं लागतो ह्या हिशोबाने ही त्या भावनेने ही मदत आम्ही केलेली आहे